तेही केलंय. मी यावेळेस राज्याला प्रोग्राम बी दिलेला नाही, नसता पंधरा दिवस अगोदर आंदोलनाचा प्रोग्राम देत असतो आपण गावोगावी प्रोग्राम करा म्हणून. कारण हे आता माझा शेतकरी बाप आहे, मराठा समाज, त्याच्या शेतीचे कामं बुडाले नाही पाहिजे, म्हणून ते फक्त इथं येणार, आशीर्वाद देणार, पाठिंबा देणार, परत वापस जाणार. ही यांना सांद नकोय, शब्द समजून घ्या, यांना घुसायला सांद नको, यांना घुसायला सांद नको. कारण यांना आचारसंहितेची सांद होती आपल्यावर बालाट आणायला, निवडणुकीच्या निकालाचं बालाट आणायला यांना सांद होती. कायदा सुव्यवस्था बिघडणारी ही सांद होती म्हणायला आम्ही तुम्हाला आधीच सांगितलं होतं, कारण दुसरंच आपल्यावर यांनी आणलं असतं. उलट आपणच हुशारीने पुढे ढकललंय, त्याला सांगितलं तुमचा सन्मान केलाय, आठची परवानगी द्या, तर उद्याच्याला आपल्या न्यायालयात बांधव जातील, याच्यात आमचा दोष काय? ह्या याचा याचा जबाब विचारणं गरजेचं आहे आपल्याला. ही जी नोटीस आहे ना, हे काय संमतीपत्र, हिचा जबाब मान्य न्यायालयात यांना विचारणं गरजेचं आहे, न्यायालय आपल्याला न्याय देईल, कारण हे जबाब विचारणं खूप गरजेचं आहे. उद्या सकाळीच आपले वकील बांधव मान्य न्याय न्यायालयापुढे जाणार आहेत की आम्हाला नाकारण्याचं कारण काय, आमचा अधिकार नाकारण्याचं कारण काय? जर कोणाच्या निवेदनावर तुम्ही उभ्या करोडो मराठ्यांचं वाटोळ करणार असला तर करोडो मराठी उद्या निवेदन द्यायला तयार तयार आहे, तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने करा. काय सरकार काय नीच काम करायला लागले, आणि त्यांचं ऐकून करणारे सुद्धा कोणत्या थराला चालला, काय कोणाचं काय झालंय? एक बी ओबीसी बांधव काहीच म्हणणं नाही, काय जळालंय तो कोणचं? ठीक आहे, आता ज्याचा त्याचा नियम असतो, मराठा समाजाने बघत राहू आपल्या आंदोलन मोडायसाठी किती प्रयत्न चाललेत. मी समाजाच्या बाजूनच आहे, मी माझी इमानदारी इकित नाही, काळजी करू नका. मी माझी इमानदारी ऐकू शकत नाही, मी गद्दार होऊ शकत नाही, मी फुटू शकत नाही. आल्यालं हे संमतीपत्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजासाठी मी टाकणार आहे. आपल्या गोरगरीब मराठा समाजाला हे गुंतवणार होती, हे आचारसंहितेचे कारण देणार होते, हे धिंगाणा हेच लोक निवेदन देणारेच लोक एखाद्या वेळेस धिंगाणा करणार होते की काय, किंवा काही घातपात घडून आणणार होते की काय, अशी शंका आहे. त्याच्यामुळे माझी जात अडचणीत आली असती, म्हणून मीच जागा ठेवली नाही कुठं जागा. मी आठ तारखेला आमरण उपोषण करणार आहे, हे एकमतानं सगळ्यांनी ठरले, कारण सगळ्यावर यांनी अडचण आणली असती जाणून बुजून. कारण निवेदन देणाऱ्यांनी कुठं पाटावर जाय, इकडे तिकडे हिंड, वावरात हिंड, इकडे तिकडे हिंडून जागा बघून ठेवल्यासारखं असं ऐकायला पण मिळालेलं. जातीच्या लोकांनी जातीविषयी गद्दारी होऊ नये ही माझी हात जोडून विनंती सगळ्यात. जात महत्वाची, सरकार महत्वाचं नाही. हे येईल जाईल, जात हमेशा वाघासारखी सगळ्याच्या पाठीमागे उभा राहणारी. सरकार गेल्यावर कोणाच्या मागे उभा राहील, तुमच्या मागे कोण? जात हमेशा पाडासारखी हिमालयासारखी तुमच्या मागे उभा राहील. कशाला जातीच्या विरोधात जायचंय, कशाला जातीच्या विरोधात जाता? सरकार येईन जाईल, पण जात कव्हाच उघडं पडून देणार नाही. किती सरकार आले तरी छाताडावर घेईन तुमच्यासाठी समाज. समाजासाठी एवढं मोठं पाप तुम्ही करू नका, कारण मागणी त्यांनी याच्यात ती घेतली, पण आपण फक्त हे डाव उघडा पडू नये. यांचा डाव उघडा आपल्या पुढे पडलाय सरकारचा, म्हणून आपण असं ठरवले की चार तारखेला त्या आचारसंहितेच्या नावाखाली, कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली ते निकालात कोणी पड आलं की ते धिंगाणा करतील, ते आपल्यावर ढकलीतील, आपल्या गा गाड्याला काही लोकांना त्रास देतील असा अंदाज आहे. आणि आचारसंहितेचे गुन्हे, यांनी आचारसंहितेचं पालन केलं नाही म्हणून आंदोलन मोडलं. एवढाच एक यांना डाव टाकायला जागा होती, ती सुद्धा डाव आपण आज यशस्वी होऊ दिला नाही. विचारपूर्वक सगळ्यांनी विचार केला आणि ठरवलं की आचारसंहिता म्हणतेच म्हणल्यामुळं आता आपण काय करू, आठ तारखेला आठ तारखेला बसू, पण बसायचं, सुट्टी नाही. आपण त्यांना दिलेले ते बसतील नाही, परवानगी देतील नाही देतील मला माहित नाही. मी फक्त आचारसंहितेचा सन्मान केलेला आहे. कोणाच्या निवेदन आणि ठेवेदारांना आड मारतो आपण. हा, जातीपेक्षा मला काय मोठं नाही, मी जातीसाठी मरायचं आहे,
जरांगे पाटील आगे बढ़ो, जरांगे पाटील आगे बढ़ो.
जातीसाठी माझ्या माझ्यासाठी कर्म माझं जातीसाठी लढणं माझी जबाबदारी, ते मी लढतोय. मी आठ तारखेला बसणार आहे. मग आठ तारखेला परवानगी नाही दिली, गोळ्या जरी घातल्या तरी मी झेलणार आहे. फक्त एवढ्या वेळेस कायद्याचा सन्मान मी करणार आहे, आचारसंहितेचा सन्मान करणार आहे. आणि त्या निकालाला सुद्धा कायदा सुव्यवस्था बिघडण असं त्यांचं म्हणणं आहे. एकूण अंदाजा सगळा लक्षात घेतला, राज्यात हेच घडून आणतील आणि आपल्या जातीवर ढकलीतील. त्याच्यामुळे आपल्या जातीला आता मराठा समाजाला माझं आज या अंतरवाली गावातून तुमचा मुलगा म्हणून आव्हान आहे, शांत, कोणी निवडून आला कोणी पडला तरी आपण पोस्ट करायचं नाही, काय नाही, मजा बघायची, कोणाला पाय लावायचा नाही, कोणाच्या वाटा सुद्धा जायचं नाही, कोण काय चूक करतं बघायचं, एक महिन्यानंतर बघू काय करायचं ते. तोपर्यंत सगळ्यांनी आपण शांत राहायचंय. फक्त आजचं उद्याच हे डाव टाकल्यामुळे यांनी चार तारखेचं उपोषण हे
आठ तारखेला.
आठ जूनला ठरलंय. आणि सगळ्यात महत्वाचं, आचारसंहिता नाहीये, यांना हे आंदोलन मोडायचं होतं आणि काही आपलेच लोक हाताखाली धरून आपल्या जातीचं आंदोलन आपल्या लेकराला औषध पाजायचं काम सरकारनं आपल्याच लोकांच्या हातातून सुरू केलेलं आहे, आपल्याच लोकांच्या हातातून. पण आपली इच्छा नाहीये, चार पैसे घेऊन त्यांचे लोक लेकरं सुखात राहतील, आपल्या लेकराला औषध प्यायची वेळ येईल, म्हणून आपल्याला कोणाचं नाव पण घ्यायचं नाही आणि कोणी कोणाला बोलायचं सुद्धा नाही, कोणी त्यांना काही बोलायचं नाही, काय नाही काय नाही. त्यांची नियत त्यांच्या संग आहे, त्यांना काय करायचं त्यांनी केलंय, आपण काहीही कोणीही करायचं नाही. आपण आपल्या जातीसाठी ध्येय एक ठेवायचं आणि लढायचं. ज्याला गद्दार व्हायचं त्याला होऊ द्या, आपण आपल्या जातीकडून इमानदारीनं राहू, शेवटपर्यंत समाजाच्या बाजूने राहू आपण मरेपर्यंत. त्याच्यामुळे ज्याचा विषय त्याच्याकडे, कारण त्याच्यात उल्लेख केलेला आहे त्यांनी, म्हणून तो विषय आपल्याला आता घ्यायला लागलाय. पण आपण वय केलं त्याच्यामुळं काही होत नाही, कारण अशा जर सह्या कोणी देऊन निवेदन देऊन जर आंदोलन थांबले तर आपण सुद्धा बाकीच्या आंदोलन बंद करू शकतो.
आपणही बंद करू शकतो, सगळं बंद करू शकतो आपण सुद्धा. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना, चार तारखेचं आमरण उपोषण हे आठ जूनला होणार आहे. सगळ्यांनी याची दक्षता घ्या, सगळ्या पोस्ट फिरवा, सगळ्यांनी शांत राहा, कोणी कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्या. राज्यात शांतता राहिली पाहिजे. आठ जून पासून पुन्हा आपला लढा सुरू होणार आहे. यांनी आदर्श आचारसंहितेच्या नावाखाली आपल्याला दाबायचा प्रयत्न केलेला आहे, पण खरं कारण निवेदन आहे असा अंदाजा दिसतोय. त्याच्यामुळं कारण यांनी आतापर्यंत आचारसंहिता होती तवर आपल्याला संमतीपत्र दिलेलं नाही, यांनी आधी द्यायला पाहिजे होतं. आज दोन वाजता निवेदन दिले आणि सहा वाजता लगेच आपल्याला परवानगी नाकारली जाती. याचे कारण सरकार, सरकारला दोष द्यायचा हे हो, बाकीच्यांचा काही दोष देऊन उपयोग नाही, बाकीच्याला बाकीच्या त्याच्यात काही दोष नाही. त्याचं सरकार सरकार जाणे, सरकार जाणून बुजून झाले. म्हणून सगळ्याला विनंती, सगळे शांत राहा. आपण कोणालाही बोलायचं नाही, कोणाला फोन लावायचा नाही, कोणी निवेदन दिलं म्हणून सुद्धा विचारायचं नाही. आपण आठ तारखेला आपलं आमरण उपोषण सुरू होणार आहे आणि आंतरवालीला चार जूनला कोणीही येऊ नका. सगळे आपण आपल्या गावात राहा, कोणीही चार जूनला येऊ नका. ही सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. आपलं आमरण उपोषण आठ जूनला आहे, आठ जूनला तयारी करा. मी सहा जूनला शक्यतो बहुतेक राज्याभिषेक सोहळ्यासाठी दर्शनाला जाणार आहे. त्यामुळं आपण सगळ्यांना विनंती आहे, चार जूनला कोणी येऊ नका. आठ जूनला परवानगी नाकारली तरी बसणार आणि गोळ्या घातल्या तरी बसणार. सकाळी दहा वाजता आठ जून. धन्यवाद. जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.